हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण अम्ब्रेला कटिंग बाही पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला चौकोनमध्ये कपडा घ्यायचा आहे. चौकोनमध्ये म्हणजेच 15 इंच 15 इंच 15 इंच 15 इंच, म्हणजे चारही बाजू आपल्या ह्या 15-15 इंच आल्या पाहिजेत. तर याप्रमाणे मी ही ब्लाऊज घेतलेला आहे. आता दुसरं जे फॅब्रिक आहे तर ते डबल लेअर कटिंगसाठी आपल्याला 12-12 इंच चारही बाजूसुद्धा आले पाहिजे, असे दोन प्रकारचे फॅब्रिक घेतलेलं आहे. आता फॅब्रिक घेतल्यानंतर त्याला एक वेळेस फोल्ड करायचं, आणखी एक वेळेस फोल्ड करायचं, जसं की मी केलं त्याप्रमाणे. तर त्याप्रमाणे फोल्ड झाल्यानंतर जी बंद बाजू आहे त्याच्या दोन बंद बाजू येतील. एक आहे या साईडनी आणि एक आहे इथं पिनअप करते त्या साईडनी. तर आपण या प्रमाणे त्याला पिनअप करून घेणार आहोत. पिनअप करायचं म्हणजे का, तर आपल्याला व्यवस्थित असं आपलं हे गोल वर्तुळ आलं पाहिजे, सगळ्यांना माहीत आहे. आणि जर तुम्हाला हे व्यवस्थित वर्तुळ अशा पद्धतीने येत नसेल तर तुमच्याकडं त्या मापाची प्लेट जर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपला मोजून किती अंतर येतं तर त्याप्रमाणे आपल्याला हे गोल वर्तुळ काढायचं आहे. जसं की याप्रमाणे मी काढते याप्रमाणे. आता आपल्याला आलेलं असतं 7 इंच अंतर आलेलं आहे तिथं, तर त्याप्रमाणे आपल्याला हे 7 इंच अंतर आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला टेप असा हा फिरवायचा आहे, जेणेकरून आपलं हे गोल असं वर्तुळ येईल आणि आपल्याला बाही एकदम सुंदर आणि छान दिसेल. तर याप्रमाणे ही बाहीचं मी गोल असं मार्जिन करून घेतलेली आहे आणि ती मार्जिन करून झाल्यानंतर मी त्याची कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर याप्रमाणे त्याचं पिनअप मी काढलं आणि याप्रमाणे तुम्हाला असं दिसत असेल तर तुम्ही म्हणत असाल की हे गोल नाही आलं, परंतु आपला कपडा जो आहे तो खूप सिल्की आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे दिसत नसेल. तर याप्रमाणे आपण जी 12 इंचाची बाही घेतली होती त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण त्या बाहीला मार्जिन करून घेतली त्याप्रमाणे यालासुद्धा पिनअप करून मार्जिन करून घ्यायची आहे. तर आपल्याला 12 इंचाचं आपल्या अर्ध येतं त्याचं 6 इंच, तर 6 इंचावरती असे ज्याप्रमाणे आपण गोलाकार करून घेतला त्याचप्रमाणे यालासुद्धा आपण असं गोलाकार करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने करत असताना पिनअप काढण्याच्या अगोदर आपल्याला इथं मार्जिन करून घ्यायची आहे, त्याचं सेंटर आपल्याला काढायचं आहे. तर याप्रमाणे आपण याचं सेंटरसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता ह्या पद्धतीने जसं त्या मोठ्या बाहीचंसुद्धा आपल्याला सेंटर काढायचं आहे, जसं मी याप्रमाणे काढलं त्याचप्रमाणे तुम्ही त्या बाहीचंसुद्धा काढायचं. तर हे पाहू शकता याप्रमाणे आता सेंटर जर काढलं तर लगेचच आपल्याला याचं पिनअपसुद्धा नंतर करायचं आहे, जेणेकरून त्याची कमी जास्त लेअर त्याची होऊ नयेत. तर त्यासाठी आता यालासुद्धा मी फोल्ड करून घेतलं, डबल फोल्ड, त्याच्यावरती जे सेंटर याचं सेंटर त्याचं सेंटर दोन्ही एकत्र करून परत याला पिनअप केलेलं आहे, जेणेकरून आपले जे दोन्हीही लेअर आहे तर ते व्यवस्थित बसतील आणि व्यवस्थित येतील या पद्धतीने. आता याचं सेंटर काढत असताना आपल्या ब्लाऊजची जी बाही आहे रेडी ब्लाऊज, आता तुम्हाला जर बाही टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते. तर या प्रमाणे आपण हे मोंढा जो आहे तर तो मोजून घेतला. तर मोंढा जो होता तो 7 इंच भरला आणि मोंढा 7 इंच भरल्यानंतर आपण काय करणार आहोत, किंचित 7.25 इंच आपलं हे अंतर घेणार आहोत. तर 7.25 इंचाचं आपल्याला घ्यायचं आहे अर्ध घेणार आहोत आपण. तर त्याचा हाफ होतं 3.75 इंच. 3.75 इंचाचं परत हाफ करायचं आहे आपल्याला, ते येत आहे म्हणजे 2 इंचाला फक्त एक रेष कमी येते टेपची आपल्या. तर या पद्धतीने त्याचं एक दोन्हीच्यामध्ये एक सेंटर घ्यायचं आणि दोन्हीच्यामध्ये सेंटर घेतल्यानंतर ते किती अंतर आलेलं आहे 2.25 इंच, तर त्याचप्रमाणे आपल्याला जसं गोल असं सर्कल आणखीन एक तयार करायचं आहे. या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. गोलाकार असं व्यवस्थित आला पाहिजे, व्यवस्थित आपलं अंतर जे व्यवस्थित जर बसलं तुमचं तर व्यवस्थितच आपली बाही एकदम छान बसते. आणि तुम्ही जर कमी जास्त केलं तर तुमच्या बाही जर फिटिंग जर झालेली असेल तर फिटिंग झाल्यानंतर बरेचसे जण बाही बसवतात, परंतु ही तुम्हाला खूप छान प्रकारे बाही बसवलेली आहे, कारण की याला आतमधल्या साईडने सुद्धा बाही आहे, दोन्ही साईडनी बाही आहे. तर कशा पद्धतीने आपण ही बाही बसवलेली आहे, तर या पद्धतीने आपलं हे सर्कलसुद्धा आपण कट करून घेतलेलं आहे. आता मी ती पिनअप थोडंसं बाजूला टाकते आणि आपण कात्रीने त्याला पण गोल आकार जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित असा गोलाकार कट करून घेतला. आता हे फक्त डबल लेअर, 2 लेअर आहे ते एका साईडच्या बाहीचे आहेत, आपल्याला दोन्ही साईडच्या बाहीचे काढायचे आहेत. तर तुम्हाला फक्त एका साईडचे दाखवलेले आहेत मी. आणि मी पेपर कटिंगचा व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड करणार आहे या बाहीचा. फक्त पेपर कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणार आहे आणि ती सुद्धा अति सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. आता इथं हे करत असताना यालासुद्धा आपण सेंटर काढून घ्यायचं आहे. दोन्हीचं सेंटर व्यवस्थित असं कात्रीने त्याला कट मारायचे दोन्ही साईडनी. तर या पद्धतीने हे दिसतील. वाव, किती सुंदर आलेले आहेत. तर तुमच्याकडं मार्कर पेन असेल तर त्या मार्कर पेनाने तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करायचे आहेत. तर या पद्धतीने झाल्यानंतर आपण मार्किंग करून झाल्यानंतर आपण एक लेअर दोन्ही लेअरवरती असे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आणि ठेवून झाल्यानंतर आपल्याला अशी गोल गोल शिलाई मारून घ्यायची आहे त्याच्यावरती.
अगदी सेंटरवरती सेंटर आलेला असतानाच व्यवस्थित अशी पिनअप करून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घेणार आहोत. आणि शिलाई मारतेवेळीसुद्धा आपल्याला पिनअप झालं पाहिजे व्यवस्थित. तर याच पद्धतीने आता आपल्याला तुमच्याकडं पिको जर असेल तर पिको करून घ्या बाजूनी, आणि जर तुमच्याकडे शिलाई व्यवस्थित शिलाई बसत असेल तर व्यवस्थित शिलाई मारून घ्या. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली ही जे दोन्ही लेअर खूप सुंदर आणि खूप छान आलेले आहेत. त्याला मी पिको करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने पिको झाल्यानंतर व्यवस्थित अशी फिनिशिंगसुद्धा छान येईल, हे पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने किती छान आपले असे लेअर आलेले आहेत दोन्हीसुद्धा, आणि शिवल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहेत. तर चला आता आपण कट मारूया. तर एक साईड जी आहे छोटी साईड असते आपली, तर आपण एक मार्किंग केलेली होती छोट्या साईडनी, तर छोट्या साईडच्या भागाला आपण कट मारून घ्यायचा. आता कट मारल्यानंतर जी आपली स्लीव्ज रेग्युलर स्लीव्ज आहे तर ती थोडीशी याच्यापेक्षा मोठी असणार आहे, कारण की आपण ती पूर्ण शिलाई मार्जिनसहित आपण ती बाही जोडत असतो, तर त्यासाठी ती घेतलेली आहे. तर या पद्धतीने त्याच्यावरती मांडायची. अगोदर ती जी बाही आहे आपली लेअरची बाही ती खाली घ्यायची आणि त्याच्यानंतर जी आपली रेग्युलर बाही आहे तर ती वरती घ्यायची, जेणेकरून ही बाही आतल्या साईडने जाईल आणि आपले दोन्ही लेअर
दोन्ही लेअर व्यवस्थित असे दिसतील वरच्या साईडने आणि ही फिटिंगमध्ये जाईल. तर या पद्धतीने सर्वात अगोदर दोन्ही जे साधी ब्लाऊजची बाही आहे तर ती आणि लेअरची बाही आहे तर त्या जोडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला शिलाई करतेवेळी इकडे तिकडे होणार नाही. दोन्ही जर सोबत जोडायचे आहेत आपल्याला तर कशा पद्धतीने जोडायचे हे तुम्हाला दाखवत आहे मी. या पद्धतीने आपण जी बाही आहे तर ती जोडून घ्यायची. तर ते तुम्ही बघू शकता. आता आपली जी रेग्युलर बाही आहे तर ती किंचित थोडीशी मोठी असणार आहे, कारण की आपण ते फिटिंगपासून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आता आपण ब्लाऊजला बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. तर ब्लाऊजला बाही जोडत असताना आपले जे लेअर आहेत, मोठा लेअर ते खालच्या साईडने आला पाहिजे आणि वरच्या साईडने जी आपली आहे रेग्युलर बाही दिसली पाहिजे आपल्याला, तर जेणेकरून ती बाही आतमधल्या साईडने जाईल आणि लेअर जे आहे तर ते वरच्या साईडने. तर आता आपली जी रेग्युलर बाही आहे तर ही बाही फक्त 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण ठेवत असतो तेवढी जास्त आहे आणि ही फक्त अर्धा इंच बाही जी आहे तर आपण ती जास्त घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. तर हिला जास्त घ्यायची गरज नाही आहे. व्यवस्थित अशी शिलाई आपण बसवून घेऊयात ब्लाऊजवरती. तर ज्यावेळेस तुम्ही शिलाई करत असता तर त्याला किंचित शिलाई बसली तरी चालेल, कारण की रेडी ब्लाऊज झाल्यानंतर आपण याची व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला आतल्या साईडने बाही जोडायची नसेल तरी चालेल. तर आता आपण ब्लाऊजवरती बाही जोडून घेणार आहोत, कारण की फिटिंग झालेली आहे मोंड्यामधली. मोंड्यामधली फिटिंग झाल्यानंतर आपण ही बाही जोडून घेत आहोत. तर हे खूप छान असे लेअर आपले आलेले आहेत.
खूप सुंदर आपली बाहीची फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे आणि खूपच छान बसलेली बाही आहे. तर आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. तर फिटिंग व्यवस्थित अशी तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ब्लाऊजची फिटिंग करत असता तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ब्लाऊजची फिटिंग करून घ्या. आणि व्यवस्थित अशी आपल्या ब्लाऊजची फिटिंग झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा, तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर कमेंट करून सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सोपा वाटला की अवघड वाटला. तर या पद्धतीने आपली ही सुंदर अशी लेअरची डबल लेअरची अमरेला कटिंग बाही आपली रेडी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने हे पाहू शकता तुम्ही या ब्लाऊजवरतीच. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर फ्रेंड्स, बाय बाय.